आता तुझं
मित्रांनो, स्नॅक्स ब्रेक झालाय, थोडा लेटच झाला. तर स्ट्रॉबेरी जे की ऑर्डर केलं होतं प्राजक्तडीसाठी, अहो म्हणले खाऊशी वाटतंय जरा.
मी आहे.
दे ह्याच्यात थोडे थोडे मुरमुरे
कसले मरमरे
बरोबर
घरून आण.
घेतलेच घरून?
नाही नाही घरून आणले.
खूपच मोजके राहिले, कारण प्राजक्ता तिच्या घरी गेली होती,
धर डॅडा.
तेव्हा पोरं होती, त्यांना दिले.
मी पण नाही खाल्ले. खाल्ला तू आऊ?
हा बघ, खाते राहू. सान हे कुठं फेकायचं डॅडा? हा,
खातं पहिलं.
मग बघू का कुठं फेकायचं?
हम्म
डॅडा, त्यांना सांगणार का आता कुठे डस्टबिन आहे? हा, त्यांना सांगणार का आता कुठे डस्टबिन आहे?
हम्म काय
त्यांना सांगणार का आता कुठे डस्टबिन आहे? हा
थांब ग उभ्या, तिला बसायचं.
आऊला
हा, ती बॅग पण काढाव.
हा.
ती कशाला काढते?
येते येईन का बसता?
येईन. बरं, थांब थांब, काढायला लागेल का बॅग?
खाली कुठे बसायला लागते.
खूप अन खूप अनकम्फर्टेबल आहे, खूप अनकम्फर्टेबल आहे बाबड्या.
खूप अनकम्फर्टेबल आहे. मला वाटलं की बसायचं असं तोंड असं करून, पण खूप अनकम्फर्टेबल होत,
काय होत होतं
अनकम्फर्टेबल.
बघूया. तर मित्रांनो, बाहेरून बस दाखवले नव्हते म्हणून मी आलो दाखवायला. हे शिरूरच्या पुढे आम्हाला जेवायचा ब्रेक झालाय जवळपास अकराच्या पुढे. आणि ही आपली बस आहे, मी तुम्हाला दाखवतो. या बसमधून आलोय आपण. नवीन बस आहे, दोन महिने झालेली, दोन महिनेच झालेत घेऊन ही बस आहे आपली. हे बाहेरनं लुक दाखवलं. हे हॉटेल आहे शिरूरच्या पुढे जेवायला थांबलेलो. इथं आम्ही आलेलो आहे.
अरे तो आलता, तो म्हणला ऑर्डर दिली का नाही?
दिली आहे ना त्या माणसाला. कोण आलं कोण आलं तर सा दिली ना ऑर्डर, दिली दिली.
घेऊन गेला एक तुकडा.
आणि आता इथं ऑर्डर दिलेली आहे एक पनीर मसाला, दोन बटर रोटी आणि आवला दाल खिचडी. ही अशीच करत असते, काय माहिती काय विषय.
तिला मी आता सांगत होती, काय म्हणती हा दे, मी हरवलं तर मी रिक्षाने येईन. तिला मी सांगते की इथून रिक्षा घरी तुझ्या घरी कोणीच ओळखणार नाही आपण.
थोडीशी हायपर ऍक्टिव्ह आहे ती, काय माहिती का, बसतच नाही शांत. आणि मोबाईल पण किती द्यायचं तिला म्हणून. दिली ना ऑर्डर दिली.
चल.
मी खाल्ली होती जाताना गणपतीपुळेला. तर हे काय घेतलं? ई बुब्या, काय पितेस तू? हे बियर सारखं काय वाटतंय?
जिरा सोडा.
जिरा सोडा आहे का? मला वाटलं हे काय घाणेरडापणा.
हे नको घेऊस बियर सारखा.
हा
कट कर. म्हणजे हे हे.
मित्रांनो, आलो आम्ही अडीच तीन वाजता. पहिले रूम घेतली आणि प्राजक्ताचं म्हणणं होतं चला आंघोळ करून जाऊया श्री दर्शनाला आठ वाजता, चल चल जाऊया. पण कसं असतं मित्रांनो, आपण एवढ्या लांब प्रवास करून आलोय, आपल्याला बारकी मुलगी आहे आणि आपली स्वतःची पण ही बॉडी आहे. झोप नसली ना दिवसभर इथं शिर्डी मग शनी शिंगणापूर असं झोप नाही झाली असं नाटक ऐकण्यापेक्षा मस्त ताणून झोपलो. आता वाजलेत अकरा, नाश्ता करणार, आंघोळ पाणी करणार आणि मग मस्त अमेरे साई देवा मुझको दर्शन देना असं निवांत जाईन मागे निवांत.
तर चाललोय आम्ही. नाश्ता करते आणि मग मी आंघोळ करणार.
आता राहिली असते जरा.
आऊ, आम्ही आलो शिर्डीला.
एवढ्या लांब शिर्डी लावणी हे करण्यासाठी आली आहे पुण्यावरून. <laughs> ऍक्च्युली आऊ फुल जाम झाली आहे निघायच्या आधीच, खोकला सर्दी, पण she is a strong girl. आम्ही औषधं आणलेलं आहे. हे मॅडम आहे, त्यांना खूप भूक लागली आहे. यांना बाहेर निघले ना घरात दिवस दिवसभर खात नाही बरं का, चार वाजेपर्यंत नाश्ता नाही, काय नाही, जेवण नाही. बाहेर आलं की बापरे बापरे बापरे, ज्वालामुखी सारखी भूक लागते.
आऊ, तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
सो let's go, नाश्ता करणार आहे आणि त्याच्यानंतर
माझं काय नाही, बस खावा पिवा आणि जावा.
मेडिकल मधून
दर्शन.
जर बघ दादा, बघ तूच वॉटर पार्क आहे का?
हम्म आहे ना इथं वेट अँड जॉय आहे इथं, माहिती आहे मला.
हा.
इथं आपल्या इथं पण आहे की वेट अँड जॉय मग.
चष्मा घेऊन यायला लागला.
काय तिकडं वॉटर पार्क आहे.
हा हे होतं सकाळी दूध वगैरे पाणी हे होतं दुधाचं. आऊच त्यांना रात्री आलं तर काही नव्हतं इथं. कुठं आत घुसलेलं का आपल्याला? इकडनं का?
हे थोडीशी बरं आहे कवडे मेडिकल काय काय. आणि बाहेरचा रोड तो आहे I think, हो मेन रोड तो आहे. तर नमस्कार मित्रांनो, घरी एकदा पण न जेवणार आहे. इथं सकाळ सकाळ भूक लागली आहे, इडली घेतली आहे आणि मी घेतलंय पुरी भाजी. तर लोक बघतात व्हिडिओ काढताना, पण मी माघार नाही घेणार, मी व्हिडिओ काढणार, मी ब्लॉग बनवणार. ही बघा हसतीये. तर साई भक्तांनो, आपण घेतली आहे शिर्डीमध्ये ही पुरी भाजी, जी की आता खाणार आहे. इकडे इडली. चला ठोका. ओके, तर फ्रेंड्स, प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे. आपण ऑलरेडी उद्या दुपारपर्यंत शिर्डीच्या इथली रूम घेतलेली आहे. आज संडे आणि जर लॉजिकली विचार केला तर खूप गर्दी असते संडेला. हां, तर तर एक प्राजक्तानी मला सांगितलं होतं की एक दर्गा आहे इथं, पहाडीचा दर्गा, असं मोठं नाव आहे त्याचं. तर इथं पण जातात, खूप छान आहे, डोंगरावरती वगैरे म्हणतात. तर इथून ते शंभर किलोमीटर आहे, पण आम्हाला दुसरं काय कामच नाही आहे, फिरायला आलोय तर. आणि तिला इच्छा पण होती तिथं जायची. तर आम्ही असं प्लॅन बनवलाय की आत्ता आम्ही जाणार आहे इथून नगरला, आणि नगरपासून फक्त दहा किलोमीटरवरती तो दर्गा आहे. तर आणि आज संडे, तर आम्ही ते देवस्थान कव्हर करणार आहे आणि त्याच्यानंतर इथे परत येऊन इथं मस्त येऊन जेवून झोपणार आहे फक्त. पण उद्या सकाळी मात्र लवकर उठून जाणार आहे साईबाबांना. हा हा कर चालू मग, राहू दे. गरम पाणी येत आहे, ते मला म्हटले होते की उशीर झालाय तुम्हाला, खूप गरम पाणी नाही मिळणार, पण गरम पाणी येत आहे, चांगली गोष्ट आहे.
हे बघा,
तर दर्ग्यावरून आज जाऊन येणार, उशीर झाला तरी काही हरकत नाही.
हे बघा माझ्याकडे पैसाच पैसा.
फिरायला चालू आहे, फिरायला चालू आहे, त्यामुळे फिरून घेणार आणि जेवून झोपणार आणि उद्या सकाळी लवकर उठून शिर्डी आणि शनी शिंगणापूर आणि डायरेक्ट घर.
दादा, हे बघ माझ्याकडे पैसाच पैसा आहे. पैसाच आहे पैसा माझा, पैसा पैसा पैसा. श्यामने ब्लॉग नाही चालू केला होता. तर अं, चला हे का
कॅमेरावर आठवलंस.
थांब थांब. हे तर चला मी तुम्हाला दाखवते. तिकडं काय बघताय, तिकडं काय बघताय, काय तिकडं, काय तिकडं, काय तिकडं, काय तिकडं, तिकडं काय बघताय, तिकडं काय येऊ बंद. अरे यार, कॅमेरा चालू नव्हता केला. दादा हळे.